इथं भाकरी करून राहिल्या त्या आई. जाऊ का पाहू का? मी बसला तर बसला.
नाही तर मग इकून हाटेलीतून आण.
हा?
हाटेलीतून.
देणार नाही बापा?
म्हणायचं नाही.
हा.
मका घ्यायचं आणि लगेच भरायचं आणि घेऊन यायचं. मी लय लोक करतात, तू पाय ना तिथे जाऊ.
लय लोक करतात. हे पहा पाण्याचं पाणी. आम्हाला चपला द्या, चपला द्या मला. आपल्या चपला टाका इकडे ते का त्याच्या खाली, त्याच्या खालीच ना. इथं झोपलेलेच राहती. हे काय कोण दिसून राहिला ना. हा पायी गाडी आल्या, एकूण गाड्या चालूच राहतात. इथं पहा गर्दी किती आहे. बसण्यासाठी, निघण्यासाठी, बसण्यासाठी काही जातात, काही निघतायत.
माझ्याकडे केलं का?
हो. <laughs>
पहा मित्रांनो, वेळ आली.
ये आली बाका, आता गद्याले बोला लागते काका. पाणी पोचता करतायत बरं काय, थंड पाणी, थंड पाण्याच्या बॉटल. इथं पावसाचा रस आहे. तिकडं पहा ते दुकान आहे, तिकडं पहा डेपू बनला नवीन. हा पहा इकडं आहे ना, हा पहा इकडं कानी झोपलेले राहतात. इकडं हाटेली, ते डराड लोक, कंडक्टर लोक आहेत ते.
7503 मलकापूर गाडी निघत आहे.
हा बाई डराड लोक.
7503 थांबा थांबले बघ, आम्हाला तरी बोलले खायला लावता.
बस क्रमांक 7503 मलकापूर सर्वसाधारण बस मलकापूर बुलढाणा मोताळा शेलापूर दाताळा मलकापूर करिता मार्गस्थ होत आहे.
हे का झोपले राहतात इकडं पण. पहा झोपलेले, इकून बी इकून बी झोपलेलेच आहेत. इथं पाणी आहे, ते पाणी विकत नाही, फुकटचं आहे, पण ते बंद केलं त्यानं, काय माहिती. इकडं अजून झोपेलेच येतं. हे पाणी इथं मोफत पाणी.
इकडं पहा, ह्या झोपड्या येतात. पाया झोपड्या शेतामध्ये येता बरं ह्या. इथं मोफत पाणी सैलानी बाबाचं इथं. पहा सैलानी बाबा इथं, हे का सैलानी बाबा ह्याच्यात. तर यातलं पाणी मोफत हे, नाहीतर इकत देतात, पण यातलं इकत नाही. मोफत पाणी सैलानी बाबाच्या जत्रेत. नम्र लावा. दादा मला एवढी बाटल देता का? पलीकडून आहे का? चला ते कोण आहे बॉटल भरून यायची म्हणल्यावर. ही कोण पहा चहा करून पिऊन राहिले इथं, हातोडे ठोकून राहिली. हे इथं नंबर लावलेले इथं पाण्याचे. हे पहा, आहे का? पहा इथून पाणी देतात, म्हणजे सगळ्याला पाणी देतात. कोणी इकत पाणी फुकट पाणी देत नाही इथं. पण का हे टँकर आहे ना, टँकर मोफत आहे इथं सैलानी बाबाच्या जागेवर सगळ्याला मोफत पाणी इथं. पण नंबरवार म्हणजे सगळ्याला सारखं भेटावं म्हणून त्याच्यामुळं. काही दादा आहे तर देणार मला या नळीतून छोटी शिशी आहे ना बाई, शिशी ही ही शिशी याच्यासाठी दादा म्हणत की तुम्ही इकून जा म्हणत, मग याच्यातून भेटले येईन पाणी. इथं पहा मोफत पाणी. पण दादा काय नंबरा नंबराने पाणी देतात आहे का? पण नंबराने पाणी, पूर्ण नंबराने पाणी घेतात, म्हणजे कसं की सगळ्याला सारखं पाणी आलं पाहिजे त्याच्यामुळं. नाहीतर मग नंबरवार नाही दिलं तर मग नंबरवार नाही दिलं तर मग सगळ्याला पाणी भेटत नाही ना. त्याच्यामुळं मोफत पाणी असं इथं नंबरवारी ते कानी आता मागं घेऊन राहिले थोडं. इथं चिंदान झालं त्याच्यामुळं मागं घेऊन राहिले. त्याला सगळ्याला पाणी बाई, सगळ्याला पाणी भेटते का? अ दादा इकडं व्हा ना.
का आता देतात पाणी, सगळ्याला सारखं पाणी देऊन राहिले. म्हणजे असे भांडणं होतात बरं का, म्हणून त्याच्यामुळं त्याच्या हाताने पाणी घेतात ते दादा हवा ते. नंबरावर नाही तर भरपूर भांडणं होतात. भांडणासाठी ते स्वतः सोडतात, नाहीतर एवढे पाण्यानं तरसतात ना, खूप पाण्यानं लगेच टँकर आला की लगेच येतात. इतकी पाण्याची असे काही काही जाणीव आहे. कोणी पान पोहायला तर कोणी कानी 10 रुपयाची एक शिशी, एवढी पण शिशी देऊ शकत नाही तर, पण इथं मोफत पाणी त्याच्यामुळे देतात. काही काही इथं पूर्ण इथून तिथून हातोडे हात हे करतात, इळे, कुऱ्हाडी, सांडसा सगळं इथं करतायत. म्हणजे पूर्ण ही साईड तीच आहे. ठीक आहे, पूर्ण साईड तीच आहे बरं. म्हणजे हातोड्या ते ठोकण्यासाठी. आणि इकडे ह्या गाड्या आहेत हा बा, ते कोण भरपूर येऊन राहिले आता, भरपूर येऊन राहिले. आता एसट्या राहत आता बाय. बाबा इथून एसट्या येतात तिकून. बाबा लगेच एसट्या इकून, या बाई इकून इकडे जातात असे इथं. आम्ही तरी उठलोय, तोंड धुतले. हवा आता काय तर झोपेलच आहे तर, हवा झोपेल इथं. पण आम्ही उठलो, तोंड धुतलं, म्हणजे येऊ लागत होतं. खूप इवे ना बाई इथून एसट्या येतात. ते आत्ता शिका आता आला लगेच त्यांना वापस करतात, ते ठेवतच नाही तर ते दुसरं वाहन इथं ठेवत नाही तर. आणि सांगा इथं पाण्याची एवढी गर्दी खूप, म्हणजे ती मोफत आहे म्हणून बरं का, नाहीतर मग असे हे करत नाही तर पहिल्यान पैसे मग नंतर पाणी असे. पण इथं नाही तसं. हे टँकर सकाळी येते, संध्याकाळी नाही, सकाळी सकाळीच येते फक्त.
आता किती बुधवारचा संदोल आहे, त्याच्यामुळं का नाही आणखीन चालू झाले येण्यासाठी इथं. भरपूर मंडळी राहते, दुखणेवाले, जास्तच दुखणेवाले इथं इथं. पण लांबून बंबईवरून आलेले इथं, पुण्यावरून. आणि गावाला किचकच किचकच बा, मी ऐकले नाही पण सांगतायत म्हणलं एक दीड दीड दिवस लागते, कोणी म्हणते बाबा आम्हाला एक दिवस लागते, असे म्हणतात. तिकडे शेतीच येतात.